तर मित्रांनो, आजच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की काही दिवसांपूर्वी आलेला स्त्री 2 हा चित्रपट एवढा हीट कसा ठरला होता ते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग. मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला राजकुमार राव, पंकज त्रिपाठी, श्रद्धा कपूर आणि अभिषेक बॅनर्जी तसेच अपार शक्ती खुराना यांच्या मुख्य भूमिका दिसल्या होत्या. परंतु या सर्वांपैकी राजकुमार रावने या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे राजकुमार रावची जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे जबरदस्त कॉमेडी. मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला राजकुमार राव, पंकज त्रिपाठी, अभिषेक बॅनर्जी आणि तसेच अपारशक्ती खुराना यांची जबरदस्त कॉमेडी आपल्याला खळखळून हसवते. त्यामुळेच या सर्वांची जबरदस्त कॉमेडी या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे जबरदस्त VFX आणि CGI. मित्रांनो, हा एक हॉरर कॉमेडी चित्रपट आहे. त्यामुळेच या चित्रपटात जबरदस्त VFX आणि CGIचा वापर केलेला आपल्याला दिसून येतो. याआधी आपल्याला फक्त बिग बजेट चित्रपटांमध्येच अशा पद्धतीचे VFX आणि CGI पाहायला मिळाले होते. परंतु स्त्री 2 या चित्रपटाच्या अनुषंगाने पहिल्यांदाच आपल्याला लो बजेट चित्रपटामध्ये देखील या पद्धतीचे VFX आणि CGI पाहायला मिळाले. मित्रांनो, हा एक लो बजेट चित्रपट असून या चित्रपटाचं बजेट फक्त 70 कोटी आहे. असं असूनसुद्धा या चित्रपटाने आपल्या बजेटच्या तब्बल 10 पट जास्त कमाई केली, म्हणजे 700 कोटीहून अधिक रुपयांची कमाई केलेली आहे आणि असं करणारा हा पहिलाच हॉरर कॉमेडी चित्रपट ठरला आहे. तसेच मित्रांनो, या चित्रपटाने बाहुबली 1 या चित्रपटाचा रेकॉर्डसुद्धा मोडलेला आहे. तर मित्रांनो, आपण स्त्री 2 चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.